त्र्यंबकेश्वर रस्ता अपघात, हायवा उलटून दुचाकीवरील दोघांचा मृत्यू. नमस्कार, Kabeer News Network आपले स्वागत. नाशिक-त्र्यंबकेश्वर रस्त्यावर आज दुपारी एक अत्यंत थरकाप उडवणारी घटना घडली आहे. भरधाव वेगातील हायवा उलटून झालेल्या भीषण अपघातात बुलढाणा जिल्ह्यातील दोन तरुण पर्यटकांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला आहे. दगड अंगावर पडल्याने हा भीषण अनर्थ ओढवला असून ही सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. आज दुपारी तीन ते साडेतीनच्या सुमारास भगवान त्र्यंबकराजाचे दर्शन घेऊन आपल्या घराकडे परतत असताना या तरुण जोडप्यावर काळाने घाला घातला. मयत शिवम राजेश उबरहांडे वय बावीस वर्ष, राहणार पांगरी उबरहांडे, जिल्हा बुलढाणा आणि भूमिका समाधान खेडेकर वय एकवीस वर्ष, राहणार अंतरी खेडेकर, जिल्हा बुलढाणा हे दोघे आपल्या दुचाकी क्रमांक एम एच पंधरा ए वाय पासष्ट वरून निघाले होते. नाशिक-त्र्यंबकेश्वर विश्रामगृहाच्या उतारावरून मालवाहू हायवा भरधाव वेगाने येत होता. त्याचवेळी समोरून छोटा हत्ती टेम्पो चुकीच्या बाजूने आला. या टेम्पोला वाचवण्यासाठी हायवा चालक नवीन कुमार याने भर रस्त्यात करकचून ब्रेक मारला. मात्र गाडीचा वेग जास्त असल्याने आणि हायवा ओव्हरलोड असल्याने तो रस्त्यावरच पलटी झाला. दुर्दैवाने त्या क्षणी ही दुचाकी हायवाच्या जवळून जात होती. हायवामधील जड दगड थेट या दोघांच्या अंगावर पडले आणि काही क्षणातच या दोघांचा जागीच करुण मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच त्र्यंबकेश्वर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. जेसीबीच्या सहाय्याने पलटी झालेला हायवा सरळ करण्यात आला. पोलिसांनी पंचनाम्याची प्रक्रिया पूर्ण केली असून सध्या त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याचे काम सुरू आहे. भरधाव वेग आणि चुकीच्या बाजूने येणारी वाहने किती जीवघेणी ठरू शकतात हेच या अपघातातून पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमच्या Kabeer News Network चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून वाहन चालकांमध्ये जागृती निर्माण होईल.